युवा विकास फाउंडेशन, सिद्धिविनायक मानव कल्याण मिशन नाशिक व विष्णू भंगाळे मित्र परिवारातर्फे केमिस्टभूषण सुनील भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त हनुमान चालीसा पठणाचा कार्यक्रम शहरातील लेवा भवन येथे आयोजित करण्यात आला होता. आजची तरुणाई ही सोशल मीडियाकडे वळली असून त्यांनी अध्यात्मक मार्गाला वळावी याच उद्देशाने गेल्या 10 वर्षापासून केमिस्टभूषण सुनील भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त हनुमान चालीसा पठणाच्या कार्यक्रमाचं आयोजन हे करण्यात येत असतं. यावेळी हनुमान चालीसा पठण या स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. हनुमान चालीसा पठण करत विद्यार्थ्यांनी केमिस्टभूषण सुनील भंगाळे यांना वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सुनील भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवारातर्फे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला असून आगामी काळामध्ये जास्तीत जास्त समाजसेवा करण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी केमिस्टभूषण सुनील भंगाळे, माजी महापौर विष्णू भंगाळे, पवनकुमार महाराज, हरिभक्त पारायण देवदत्त महाराज, रामदास भंगाळे, डॉक्टर स्नेहल फेगडे, डॉक्टर अर्जुन भंगाळे, किरण पाटील, भाईजी मुंदडा, महेश पाटील, अमित भाटिया. यावेळी बक्षीस वितरणाप्रसंगी दादा महाराज जोशी, पवनकुमार महाराज, नयन प्रकाश शास्त्री महाराज, प्रकाश शास्त्री महाराज. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेश वारके, नरेंद्र बोरसे, प्रफुल्ल सरोदे, गणेश लोडते, सचिन महाजन, महेश पाटील, दीपनंदा पाटील, श्रीमती फालक मॅडम आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम.
गेल्या 10 वर्षापासून माझ्या वाढदिवसानिमित्त युवा विकास फाउंडेशन आणि विष्णू भंगाळे मित्रमंडळ त्यातला राजू वारके हा म्हणजे प्रत्येक जळगाव शहरामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांकडनं हनुमान चालिसाचं पठण करून घेतो. आजकालचे मुलं मोबाईलकडे वळत असताना आज हनुमान चालिसा पठण करणं हे खरंच कौतुकास्पद आहे. आज आयोजक खूप चांगला एक समाजात मेसेज देत आहेत. जे मुलं आज TV, mobile याच्याकडे न वळवता आज हनुमान चालिसा जो आज युवा विकास फाउंडेशनने करून घेतलं त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. आजचं सगळं कार्यक्रम बघून एका वाक्यात एका सुरात जे हनुमान चालिसा त्यांनी पठण केलं, अगदी अंगावर काटे आणणारसारखा प्रसंग आहे. खरंच विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो.
आपला वाढदिवस आहे, या वाढदिवशी नेमका काय संकल्प केला आपण?
संकल्प वाढदिवसानिमित्त एकच की आपल्या हातून समाजातून फेडलं जावं आणि त्यातूनच ईश्वर सेवा हो ही प्रार्थना मी करत असतो.
आणि आज हनुमान चालीसा पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
आज युवा विकास फाउंडेशन, सिद्धी मानव कल्याण मिशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. माझे मोठे बंधू सुनीलदादा भंगाळे एक समाजाचं देणं लागतं या माध्यमातून विविध सेवेचं व्रत त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने मागील 10 वर्षापासून एक हनुमान चालिसा आजच्या दिवसाला असं म्हटलं तर वावगं नाही की लहान मुलांच्या हाती मोबाईलचं हातात असतो, परंतु त्यांचा धार्मिक आणि या माध्यमातून उद्दिष्ट की आपण ते 10 वर्षापासून मुलं हजारोच्या संख्येने याची प्रॅक्टिस करतात आणि इथं आज जवळजवळ 1700च्या वरती मुलांनी आज या हनुमान चालिसामध्ये सहभाग घेतलेला आहे. या माध्यमातून आज आध्यात्मिक आणि धार्मिक या भावनेतून त्यांना एक मोबाईलपासून सुद्धा दूर होत आहेत आणि एक धर्माची आवड या माध्यमातून निर्माण होते आहे. त्या अनुषंगानेच आम्ही असे विविध उपक्रम, आरोग्य शिबिरं असतील, असे उपक्रम घेतो, पण हा एक महत्त्वाचा उपक्रम आज हजारोच्या संख्येने एकाच वेळेस हनुमान चालीसा पठण हे सभागृहामध्ये होतं. हा एक पॉझिटिव्ह एनर्जी ही विद्यार्थ्यांनाही मिळते आणि पालकांनाही मिळते आणि शिक्षकांनाही मिळते. आज 1700च्या वरती विद्यार्थ्यांनी याच्यात सहभाग घेतला आहे, मुलं मुलींनी घेतलेला आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.